काय करायचं आज?
मग गिफ्ट खोलायचे.
गिफ्ट खोलायचे. हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला आजच्या ब्लॉगचं कारण कळालंच असेल, कारण की खुशीचा बड्डे झालेला आहे. तर आज आपण करणार आहोत खुशीच्या बड्डेची गिफ्टची अनबॉक्सिंग. कारण की लहान मुलांना बड्डे झाला तर सगळ्यात जास्त आवड असते ती म्हणजे काय करायची, गिफ्ट खोलायची.
गिफ्ट
आणि त्यात काय पण निघा ना, एवढी चॉकलेट निघली ना तरी पण ते खुश होऊन जातात. पण ही जी पॅकेजिंग आहे ना त्यातच ते एकदम आनंदित होऊन जातात, आहे का नाही? तर खोलायचेत ना आपल्याला गिफ्ट.
हा.
त्याच्यावर नाव कुणाचं आहे?
याच्यावर पण हे वाचायला नाही.
कुणी दिलेलं आहे तुला गिफ्ट?
वाटतोय.
नाही ना, नाव तुझंच लिहिलेलं आहे फक्त, हॅपी बर्थडे खुशी. चल आपण नंतर फोटो बघून चेक करूया कोणी दिलेलं आहे कोणतं गिफ्ट. जर खोला, तू खोलते का मी खोलू?
मी खोलते.
मी खोलू लागू तुला?
ना, हा.
हा
इथून खोलायचंय.
हा. ओ
वाव, ह्याच्यात निघतंय.
निघतंय.
आ.
अरे वा. तर सगळ्यात महत्त्वाचे ह्याच गोष्टी आहेत, कारण की जर मुलं मोठे झाले ना तर त्यांना अभ्यासाच्याच गोष्टी महत्त्वाच्या येतात. आणि जास्त करून बड्डेला गिफ्ट म्हणजे हेच येतात, कलर बॉक्सिंग वगैरे, कुठं ड्रॉइंग बुक आहे त्यामध्ये.
मम्मी, आता रेड खोलायचं आपण.
हां, म्हणजे ही आहे आर्ट किट, याच्यावर नाव लिहिलेलं आहे. कोणी दिलेली आहे ही बघूया आपण नंतर, आहे का नाही पिलू?
हा.
धर हा, हे खोललंय ना आपण, ठेव चल पलीकडे ठेव.
हा, ओके.
आणि चल को, कोणतं खोलायचंय आता सांग?
हा ये.
आता कोणतं खोलायचंय? हे खोलायचंय का हे बिगवालं?
हा हा,
बिगवालं नंतर ठेवूया आपण, ओके.
ये खोलूया.
हे कोणी दिलंय? स्वरा आणि परी, तुझ्या फ्रेंडने दिलंय, ओके.
वर्षा.
हा चला मग खोला.
इकडून नाही, इकडून खोलायचे.
हा खोल.
मम्मी, बघ इथं काय.
हा अरे वा,
वाव, डॉक्टर.
डॉक्टर किट. अरे वा, ही तर तुला पाहिजेच होती आहे का नाही डॉक्टर किट?
हा.
तर अशी डॉक्टर किट आहे बघ, दाखव,
वाव, किती छान.
भारी आहे ना?
हम्म, बाजूला ठेवा. झोपा झोपा.
बाजूला ठेवा. तर हे दुसरं कुणाचं आहे?
हे काय?
राजवीर.
समोसा.
हा म्हणजे हे काकीने दिलेलं आहे आमच्या समोरच्या.
मी पण खोलू?
हा खोल की, आपण दोघं पण खोलूया.
हो, त्याच्यात आहे मी कंपास.
वाव, कंपास. खुशीला तर कंपास पाहिजेच होती, आम्हाला घ्यायची होती, पण आता घ्यायची गरज नाही आहे, कारण तिला ऑलरेडी कंपास आलेली आहे मस्त अशी छान, आहे का नाही पिलू?
हा, मला हीच पाहिजे होती पिंक कलरची.
एक नंबर. पिंक कलरचीच पाहिजे होती ना वरून तुला? तिला काय पण कोणती पण वस्तू घ्या, खेळणी वगैरे, तिला सगळा पिंक कलरच पाहिजे असतो.
हा.
तर तिला डॉक्टर किट पण पिंक कलरची झाली, कंपास पण पिंक कलरची झाली.
ओ, कलर आहे वो.
त्यानंतर काही गिफ्ट आम्ही खोललेले पण आहेत तिने, थोडेफार त्यांनी असं चेक केले फक्त थोडेसे. हे हर्षिता, हे दुसरे एक तिची फ्रेंड आहे, छोटी मुलगी आहे म्हणजे, त्यांनी दिलेलं आहे. हे कलर पेन दिलेलं आहे इथं ड्रॉइंगसाठी.
मला हे आवडते. हं. ओ, कौन सा है? ये किसका है?
शिवम, शिवम हा कोणता फ्रेंड आहे रे माहित नाही. यात पण कलर पेन वगैरेच येतं. हे तिच्या टीचरांनी दिलेलं आहे, तिच्या क्लास टीचर आल्या होत्या ना, त्यांनी हे गिफ्ट दिलेलं आहे तिला, हार दिलेला आहे. है का नाही बा?
हाँ,
त्याला काय बॉक्सिंग काही नव्हती.
शिव.
हा हे आमच्या शिवचं त्यांचं गिफ्ट आहे.
याचं मम्मी करायचं आहे.
हे आमच्या शेजारच्या शिवचं त्यांचं गिफ्ट आहे.
मम्मी इथं बसलाय.
हा हा हा
हा पप्पा, तुला दाखवा.
थांबा, ते तुम्हाला दाखवतात आमचा शिव कोणता आहे तर. शिव या इकडं. हे कोण दिलंय गिफ्ट?
हातुनी.
आतून दिलंय. आतून तू घेऊन आलतात काय गिफ्ट?
शॉपिंग करायचं आहे खुशीचं.
खुशीला दिलंय तुम्ही?
हम्म.
अय्यो छान छान, मस्तच आहे ना, भारीच आहे की.
गुडू त्याला शोधा तू शोधू.
त्यानंतर हे तिच्या प्रिन्सिपलने दिलेलं आहे,
हा, त्यांच्या मुलीने.
त्यांच्या मुलींनी पण ते दोघी पण आल्या होत्या ना, त्यामुळं प्रिन्सिपलने बी आणि त्यांच्या मुलींनी पण.
हा. हम्म. अरे चलो, जल्दी से खोलो, नहीं तो मार भी पड़ेगी.
ओके,
<laughs>
तर तिला दिलेला आहे किचन सेट, भांडी वगैरे खेळायला आहे का नाही. असं किचन सेट तिला भरपूर जुळायला येतं, कारण की भरपूर असे बड्डेला वगैरे खेळणे येतात आहे का नाही बा? खूप भांडी येतात नाही.
पण मला हाँ, वाह, इस पे इसको भी बाद में रखता है.
चला चला.
हाँ, तुला है ना टेडी बेअर आणतो, माझ्यासोबत बंद करतो ना.
त्यानंतर हे पण आमच्या शेजारच्या काकीने दिलेलं आहे.
ओ दे दे कार.
वाव, कार कार दिली, कार, येल्लो कार. सगळ्याच आवडते तिला, प्रत्येकच गोष्टी बघा बड्डेची खोलले ना तर लगेच आवडीने हे करते. तर याची पण बे हे गुल्लक आहे हा, तर हा पण आमच्या शेजारच्या हे काकीने त्यांनी दिलेला आहे, तिच्या फ्रेंडने म्हणजे. तर हा गुल्लक आहे, तिने अगोदरच गिफ्ट काय खोललेले येतं आहे का नाही पिलू?
हम्म.
कुणी दिलेलं आहे? हा साईने दिलेला आहे ना.
हाँ.
चल ठेव पलीकडे.
ओम घरी जा को नहीं तुझा क्या बैठ इधर गुट्टा
आणि हे पण आमच्या शेजारच्या त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे तिचे फ्रेंड येतं त्यांनी दिलेलं आहे हा पण गिफ्ट आहे का नाही.
ले. मैं भी मैं भी खोलूंगा. खोलो खोलो जल्दी से.
या पण कलर पेनच आहे.
आ, इसमें क्या है? Colour pen, colour pen, colour pen.
छान आहेत का? हे नोटबुक कुणी दिली आहे तुला?
हाँ, नहीं नाही.
नोटबुक कुणी दिली आहे? सिंगल चालू होती ना अशीच.
हम्म.
चल जरा.
हे कोणी सोचले?
हाँ, प्लेट डालूंगा.
हे ती आमच्या खास फ्रेंडने दिलेलं आहे. त्या ठोंबरे काकी म्हणून आहेत हा. त्यांची खूप आवड आहे खुशीला, त्यांनी दिलेलं आहे हे.
काय म्हणे? ए, जल्दी से खोलो ना, मुझे भी खोलना है.
खुशीसाठी स्पेशल गिफ्ट आहे, आहे का नाही पिल्लू?
हाँ.
स्पेशल गिफ्ट आहे ना?
वाओ!
वाव Wow, purse खुशीसाठी पर्स आहे याच्यामध्ये.
What?
वाव, मस्तच पर्स आहे. वाव, सुंदर आहे ना?
हाँ.
अयो, दाखवू कशी आहे बघूया आपण. ही तर मला वाटतंय खुशीला यूज करायला कमी, मलाच यूज करायला जास्त हे होईल, इतकी छान दिले ना. मस्त आहे ना?
हम्म. हे.
याला म्हणजे मोठा पण बेल्ट आहे, छोटा पण आहे, दोरी पण आहे. तर
हम्म. मामू, हे तुला ठेव.
तुला काय आहेत ना भरपूर पर्स आहेत ना दुसऱ्या पण, तू पण यूज कर, मी पण यूज करेन.
हा.
ओके बरं, तरी बी राहू दे, तू पण यूज कर की.
नाही, तुला ठेव.
धरा, ठेव आता गिफ्ट ठेव आपलं. मला the less, thank you. किती छान आहे माझं पिल्लू. धरा, ठेव पलीकडे. काकी काकीला thank you म्हण म्हणा, आम्हाला पर्स दिल्याबद्दल thank you.
Thank you काकी. ये किसने दिया?
श्राव्या, श्राव्या कोण आहे रे? आठवणीत आहे तुला? मला पण आठवणीत आहे नाही. आमच्या सो शेजारच्याने कोणतरी दिलेलं असेल.
पापा, हेलो हेलो. जल्दी से खोलो ना, मुझे गड़बड़ हो रही है.
बोलते की बाळा. यात पण यात पण कंपास किट वगैरे आहे.
Thank you. Wow, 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 ए, मैं खाया करूँ.
काय ते कंपास किट आणि ते आहे ना.
हाँ.
आणि हे आहे चेस. चेस पण दिलंय बाळाला.
चल. ओ,
वाव, मस्त आहे ना. आणि लुडो, अयो लुडो पण. वाव, एकच नंबर. आपण दोघी खेळूया आता. आणि पप्पाला पप्पाला पण खेळायला घेऊया ना आपण. चालतंय, एक नंबर.
चलो बाजू में कैडबरी.
कॅडबरी, कॅडबरी खुशीसाठी. काही खाऊन टाकलेस ना तू?
नहीं,
कोणी कोणत्या आगाऊ बाळाने खाल्लं तरी कॅडबरी दुसरे?
मी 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 पण नाही खात.
हे कुणाचं आहे? हे नाही, नलवडे.
अमोल काका.
म्हणजे हे पप्पाच्या फ्रेंडचं आहे, हे का नाही? हां, पप्पाच्या फ्रेंडचं.
मला द्या.
तुझे काकाच आहेत ना ते, तू जात असतील ना त्यांना भेटायला.
हा. ए, खोलून दे. आयो, ऊ, कॅडबरी.
कॅडबरी सेलिब्रेशन, सेलिब्रेशन करू. चला आपण बर्थडेचं सेलिब्रेशन करू. ओके, चला मस्त असं. चला ठेवा पलीकडं.
जल्दी Cadbury, Cadbury,
Cadbury, Cadbury. आता चला मोठा गिफ्ट खोलूया आपण.
कैडबरी और कहाँ है?
ए चले इकडे, हे कुणाचं आहे?
ए, हाँ?
हे हे तुमच्या मॅडमने दिलेलं आहे काय की? हे पप्पाच्या मॅडमने दिलंय काय की? बघूया आपण.
ए?
आठ कलर आहेत यामध्ये. कलर याच्या आत कसे काय गिफ्ट आहे चेक करूया का? आर्ट्स किट मला पण एवढं माहित नाही यामध्ये काय आहे तर.
पण मला पण नाही माहित.
नाही माहिती.
हा.
कलर वगैरे असणार आहे. बॅग पण आहे. हा, तशी पण वरती दाखवलेली होती. म्हणजे लहान मुलांना शाळेमध्ये लागणारं साहित्य आहे, बॅग वगैरे. का बॅगच आहे?
हा?
येस, बॅगच होती.
कलर त्याच्यात आहे, त्याच्यात आहे बघा, त्याच्यात आहे.
बॅगच होती. येस, आपण ट्रिपला. हा, याच्या आत साहित्य आहे का ते?
हा.
अरे सोना, मला कसं कळणार आहे?
दीदी थोडे
नाही, कलर वगैरे सगळे यामध्ये आहे आणि स्कूल बॅग आहे.
गोड आहे लागलं तू.
खुशी, हे बघ सगळे ड्रॉइंगचं बुक. आता खूप सारे खुशीला ड्रॉइंग करायला त्याला बुक वगैरे आला. आता आता खुशीला अभ्यास करायला खूप जास्त साहित्य झाले आहे का नाही बाळ?
आई उद्या तो रे मनुष्य बाहेर.
हे पण अजून एक गिफ्ट आहे खुशीला, चेस. म्हणजे खुशीला चेस आता दोन झाले, एक ते एक आणि हे एक आहे का नाही पिलू?
हा.
आता सगळं हे हे गुल्लक ठेव बाळा, आपण ते नंतर जॉईन करूया. ओके.
हे ते
अयो धनुष्यबाण. खुशीला बॉईजचे पण गिफ्ट आले आणि गर्लचे पण आले आहे का नाही? मस्त असं.
जल्दी शिकवलं का असे?
अरे तू खेळत बसणार आहे पिलू आता हे?
हा हा हा, जल्दी शिकवलं.
हा, त्याला पहिल्यांदाच त्याला अनबॉक्सिंग केलेलं आहे. ते आता पहिल्यांदाच धनुष्यबाण दिसतोय की आपल्याला.
हा, पण मला खेळायचं आहे.
छान आहे ना?
हा, मला हेच पाहिजे.
यामध्ये चेस आहे ना?
जल्दी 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 करू.
तर खुशीचे सगळे गिफ्ट झालेले आहेत आजचे. गिफ्टचे अनबॉक्सिंग झालेली आहे. तर अजून काय गिफ्ट राहिलेले आहेत ते म्हणजे काय तर राहिले पिलू आपलं गिफ्ट काय राहिलंय घेऊन ये बरं. तर खुशीचं गिफ्ट काय पिलू हे?
तेरी.
तुला उचलतोय का हा? तर खुशीचं गिफ्ट आहे हे, तिच्या मामाने आणलेलं आहे, आहे ना पिलू? हा. आणि ही सायकल कुणी घेतली आहे?
मामा पप्पा.
हा, मामा आणि पप्पा दोघांनी घेतले. अरे वा, भारीच आहे की. आणि पैंजण कुणी घेतले?
पैंजण मम्मा पप्पा.
मम्मा पप्पानी घेतले, आजीनी घेतले ते लागले सांगायला धरा.
पण घेतले तर पण आजीनेच पैसे दिले ना.
हा, आणि ही भारी आहे ना सगळे.
हा, एक मुली बाय बाय मुली बाय बाय.
मुझे मत मार. तर हे सगळे आपले गिफ्ट झालेले आहेत. आजचा खुशीचा बर्थडेचं सगळे गिफ्टचे आपण अनबॉक्सिंग केलेले आहे. अयो, शिंका पण यायला लागलेत रे. काय गिफ्ट खुलून खुलून कंटाळी काय? खरं भारी होते ना सगळे गिफ्ट.
हा मम्मी, नंतर हा व्हिडिओ.
हा, आता सगळ्यांना thank you म्हण गिफ्ट दिल्याबद्दल.
Thank you.
असं
माझे फ्रेंड आले होते बर्थडेला, त्यामुळे माझे फ्रेंडने मला गिफ्ट दिले, त्यामुळे मी त्यांना thank you, thank you friends.